आधुनिकीकरणाकडे राज्याची वाटचाल सुरू असताना व देशात सर्वाधिक महसूल उत्पन्नात प्रथम क्रमांकावर असलेले महाराष्ट्र राज्य सरकार दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेचे दीड हजार रुपये तुटपुंजे अनुदानात वाढ करून ते सहा हजार करण्यात यावे या प्रमुख मागणीसह विविध प्रलंबित समस्या संदर्भात प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय प्रवेशद्वार येथे प्रजासत्ताक दिनी आंदोलन करण्यात आले. दिव्यांग हाही समाजाचा एक घटक आहे. त्यांना समान संधी, हक्क व जाणण्याचा अधिकार आहे. परंतु त्यांचे कायदेशीर हक्क डावलून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अडथळे निर्माण होत असल्याची भावना निर्माण झाली आहे. यासाठी थेट गणराज्य दिनी दिव्यांगांनी माननीय मंत्री बच्चू कडू यांना आदेशान्वये जिल्हाधिकारी कार्यालय धडक दिल्याने जिल्हा प्रशासनाची तारंबळ उडाली. यावेळी परिसर घोषणांनी दणाणून सोडला. दिव्यांगांच्या अनुदानात वाढ करण्यात यावी, घरकुल योजनेचा लाभ मिळावा, बेरोजगार दिव्यांग युवकांना विनाजामीनदार दिव्यांग वित्त महामंडळाकडून कर्ज देण्यात यावे, ज्या दिव्यांगांचे पाल्याचे वय एकवीसच्या पुढे आहे त्याचे अनुदान बंद केल्याने ते त्वरित सुरू करावे, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत यांनी दिव्यांगांना रोजगारासाठी जागा उपलब्ध करून द्यावी आदी मागण्या जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आल्या. जिल्हाधिकारी जलम शर्मा यांनी आंदोलनस्थळी येऊन निवेदन स्वीकारले. या प्रसंगी शेकडो दिव्यांग बांधव उपस्थित होते. या प्रसंगी राज्य उत्तर मान्य संपर्क प्रमुख चंद्रभान गांगुर्डे, उमा प्रमुख जेकब पिल्ले, राज्य कमिटी संध्याताई जाधव, उपाध्यक्ष अरुण जाधव, जिल्हाध्यक्ष ललित पवार, जिल्हाध्यक्ष अरुण पाचोरे, जिल्हा रवींद्र टिल, जिल्हा सचिव नितीन गव्हाणे, बबलू मिर्झा, दिलीप दिघे, भाऊसाहेब सांगळे, सपन परदेशी, दौलत ढोली, तालुका अध्यक्ष कार्याध्यक्ष नंदुभाऊ शिरसाट, संदीप आव्हाड, गणपत नाठे, इतर दिव्यांग सेवक उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी उमा राजगुरू.
या सरकारला मायबाप विचारतो, आमचा धनाचा तुकडे. डॉक्टर आंबेडकर म्हणतात प्रत्येकाला मान मानवा माणसा सन्मान दिला जातो. अरे पण आम्हाला सन्मान नाही, गौरव सुद्धा नाही. आम्हाला तुम्ही भले दिव्यांग दत्तच नाव दिलं, पण आम्हाला देव मानू नका, पण आम्हाला भिक्षा पण मागे लावू नका. आमचा हक्क आम्हाला निलाव भरले. आंबेडकर म्हणतात घालू अण्णाभाऊ साठे म्हणतात, गोरे गेले काळे आले, म्हणजे स्वातंत्र्य मिळालं का? कधीच स्वातंत्र्य मिळालं नाही. या लढाई अपंग बांधवांनो, या लढायचं नाही, लढायचं नाही, आता लढायचं. लढल्याशिवाय घेतल्याशिवाय आपल्याला जायचं नाही. अजून एक राज्यघटना सांगते जीविता आणि उपजीविका. अरे आम्हाला कोणी कामच देत नाही तर आमची उपजीविका कशी चालायची? आमची उपजीविका कशी चालायची? सबसेल राज्यघटनेचा, ह्युमन राईटचा महाराष्ट्र सरकार आणि प्रशासन यांनी ह्युमन राईट भारतीय राज्यघटनेचा अपमान केला आहे. मित्रांनो, सतत लढायचं, आता लढायचं, लढायचं, आता लढायचं, लढायचं, आता लढायचं. जय भारत.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.